नासिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची जबरदस्त कारवाई. एकाच वेळी तीन गुन्हे आणले उघडकीस. दोन वडनेर खाकुर्डी येथील तर एक देवळा पोलीस ठाणे येथील. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रवीण बैरम यांच्या मदतीने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सचिन वराडे, विशाल गोसावी, शरद मोगल, श्याम पवार, पोलीस नाईक नरेंद्र कोळी, पोलीस अंमलदार संदीप राठोड, योगेश कोळी आदींनी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या दाखल गुन्ह्यातील गेला माल व अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना गुप्त माहि बातमीप्रमाणे संशयित आरोपी नावे केशव गुलाब पगा पवार, वय बत्तीस वर्षे, राहणार चौगाव, तालुका बागलान, जिल्हा नाशिक. दुसरा गणेश कैलास गायकवाड, वय एकवीस वर्षे, राहणार चार चार रावळगाव, तालुका मालेगाव. तिसरा संजय भगवान गायकवाड, वय तीस वर्षे, राहणार चार चार रावळगाव, तालुका मालेगाव. आणि भंगार खरेदी व्यापारी नामे साबीर शाह इस्राईल शाह उर्फ गुफरान, वय चौतीस वर्ष, राहणार सोनिया कॉलनी, आयशानगर, मालेगाव यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यासंदर्भात विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली व भंगार खरेदी व्यापारी याच्याकडून तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीच्या वायरी त्यांनी जाळून त्यामधील तीनशे पंच्याण्णव किलो तांब्याचा तारा जप्त केल्या. तसेच तीन लाख रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मारुती सुझुकी कंपनीची पांढऱ्या रंगाची पांढऱ्या रंगाची इको कार, जिचा क्रमांक एम एच पंधरा जी एक्स चोपन्न सत्याऐंशी व पन्नास हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची बजाज कंपनीची जिला नंबर प्लेट नसलेली मोटरसायकल असे एकूण सात लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या या मोठ्या यशामुळे वायरी चोरणारी ही टोळी पकडण्यात त्यांना यश मिळाल्यामुळे वरिष्ठ अधिकारी या टीमचे अभिनंदन आणि कौतुक करत आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.